माझ्या शंभू बाळाला जन्मदाती आई नसणार आहे. तुम्ही तुमचं दुःख तुमच्या आईच्या कुशीत व्यक्त कराल, पण माझ्या शंभू बाळाने कुठे दुःख व्यक्त करावं? कारण लेकराला जन्मदाती नसणार आहे. सई, तळहाताच्या फोडाप्रमाणे जपू आम्ही शंभू बाळास, पण आपण अशी निर्वाणीची भाषा करू नये. राजा, एक वचन द्याल या सईला. काय वचन हवंय आपणास? आमच्या दुःखाची वार्ता कळाल्यानंतर चुकून सुद्धा आमच्या समाधीवर अश्रू ढाळत बसू नका. मग काय करावं आम्ही? आपण ज्या ज्या वेळेला स्वराज्याच्या मोहिमेवर असाल त्या त्या वेळेला विजय होऊन आल्यानंतर आम्ही तुम्हाला ओवाळायला नसणार राजा. आणि त्याच वेळेला रायगडाच्या राजगडाच्या वेशीवर आल्यावर तुम्हाला आमची आठवण आल्याशिवाय राहणार नाही राजे. त्याच समयास आपण आमच्या समाधीजवळ यावं आणि आमच्या समाधीवर एक एक पुष्प वाहावं राजे. वाहणार राजे? होय सैराणी सरकार, जरूर वाहू आम्ही. राजे, आणखीन एक वचन द्याला मास. बोला ना सई, काय वचन हवंय आपणास? राजे, तो अफजुल्या तुम्हाला मारायला आलाय, रागाच्या भरात त्याच्यावर तुटून पडू नका, स्वतः जपावे. निदान मायभूमीच्या रक्षणासाठी स्वतः जपावे राजे, कारण आपण लाखाचे पोशिंदे आहात राजे. जीव राखून परत यावे. सही तुम्ही म्हणाल तसंच होईल, पण राजे, तुमच्याशिवाय या एकटीनं स्वर्गात कसे व शंभर वर्ष काढावे? आम्हासही आपली आठवण येईल राजे, पण स्वर्गात आम्ही तुम्हाला कुठं पाहायचं? राजे म्हणतात, कदाचित आम्ही सुद्धा पाठोपाठ येऊ. नका राजे असं बोलू. या स्वराज्याला, या मराठी मुलखाला, तमाम माय भगिनींना राजे तुमची गरज आहे, म्हणून आपण स्वतःच राखावे, जीव सांभाळावा.
जी राणी सरकार. सासरू नयनाने एकमेकाला कडकडून मिठी मारली. ती शेवटची मिठी होती. सईबाई राणी साहेबांच्या हात हातामध्ये त्या ठिकाणी राजांनी दिला आणि शेवटची भेट घेऊन महाराजांनी जड अंतःकरणाने सईच्या हातातला हात काढला आणि महाराज प्रतापगडाच्या दिशेने दौडत निघाले. महाराजांचा अश्व प्रतापगडाच्या दिशेने दौडत होत, पण मन मात्र मागं गुंतून पडलेलं होतं. काय होईल शंभू बाळाच? आईविना लेकरू पोरकं होईल. अशा समय आज बापाने जवळ असायला हवं, पण बाप रणांगणावर आहे. लेकराची चिंता आहे, पत्नीचं माग काय होईल. सई गेल्यानंतर तिला चिताग्नी द्यायला सुद्धा मला यायला जमेल की नाही जमणार.